त्या गरजा पूर्ण करण्यासाठी मी पुन्हा पुस्तके वाचली, चित्रपट पाहिले, पॉर्न पाहिले, पण माझ्या मनाने माझ्या मनाला साथ दिली नाही. आणि आज मला एक काठी हवी आहे जी मला रस्ता दाखवून त्या गुहेत घेऊन जाऊ शकते, मी जिथं जायला हताश आहे. पण मला कोणी साथ देत नाही. कारण श्रेयालाही तिच्या स्वतःच्या इच्छा असतात. तिलाही तिच्या आयुष्यात असा पुरुष निवडावा लागतो जो तिला आनंद देऊ शकेल. पण मी एक कमकुवत माणूस सुखाच्या शोधात आहे. मी तेवढ्यात त्याचा फोन वाजला आणि त्याला त्याच मुलीचा मेसेज आला जिला त्याला शिकवायचे होते. तिने संध्याकाळी सात वाजेची वेळ लिहून पाठवली. आणि आता ती विचार करू लागली, सर, तुम्ही आता झोपत नसाल तर आपण गप्पा मारू का? हे ऐकून तो उडी मारून पलंगावर बसला. मला झोप येत नाही आहे, सांग तुला काय बोलायचे आहे? आता ती बोलू लागली आणि गप्पागप्पांमध्ये मला कळले की तिचे नाव नित्या आहे. मग काही सब्जेक्टविषयी विचारल्यावर तिने बोलणे बंद केले. श्यामही उद्याच्या नवीन आशेने झोपायला गेला. सकाळी त्याने गायत्रीला त्याच्या कारमध्ये मेन रोडावर लिफ्ट दिली. गायत्री कारच्या खिडकीतून बाहेर पाहत होती. आणि कॉलेजमध्ये काय चाललं आहे? काही नाही रे. नवीन मुलं येत आहे. काही दिवसांनी फेस्ट होणार आहे. होय, माझ्या कॉलेजमध्येही आहे. यावेळी प्रिन्सिपल सांगत होते की दोघे कॉलेज एकत्र करतात असं. गेट वेगळी आहे पण ग्राउंड एकच आहे. हो, मध्यभागी एक भिंती देखील आहे. गायत्री म्हणाली. हम्म. पण तरीही संस्थापक एकच माणूस होता. त्याने दोन कॉलेज बांधले आणि निघून गेला. आता त्याने गायत्रीकडे पाहिले. तिने लगेच तोंड दुसरीकडे फिरवले. आता हिला काय झाले? कालपर्यंत तर ठीक होती. श्यामने विचार केला. आता त्याने कॉलेजच्या बाहेर गाडी थांबवली. तुला हवे असेल तर मी तुला दुपारीसुद्धा लिफ्ट देऊ शकतो. मला जायचं असेल तर मी तुला कॉल करून सांगेन. असं म्हणत ती कॉलेजच्या आत गेली. इतिहास विभागात नेहमीप्रमाणे राजकारणाची चर्चा होत होती. श्याम आणि कुसुम मॅडम सोडले तर इथले सगळे सिनियर सर आहेत. त्यामुळे बाकी सगळे फक्त प्रोफेसरचीच कोर्सबद्दल बोलतात. पण काही वर्षांनी निवृत्त होणारे राजेश झा सर काहीही बोलायला मागेपुढे पाहत नाही. तो इतिहासाला एक रहस्यमय बनवतो आणि क्लासला सांगतो. त्याची चर्चा इतकी रंजक आहे की कोणालाही इतिहास विषय कंटाळवाणा वाटत नाही. त्यामुळे सर्वाधिक विद्यार्थी हे त्यांचे चाहते आहेत.
श्यामला पाहताच ते सर म्हणाले, ए श्याम, बैस इथं माझ्याजवळ. तुला काही सांगायचं आहे. काय सर? एक विद्यार्थी विचारत होता की शहाजहानला किती मुलं आहेत? मी म्हणालो, फक्त चौदाच जन्माला आले आहेत. मग त्या विद्यार्थ्याने विचारले, सर, त्या काळात पुरुषांचा आहार काय होता? तुला पण चौदा जन्माला आणायचे आहे का? मग सर्वजण हसू लागले. आता श्याम, तू मला सांग, माणसं कोणत्या आहार घेत असतील बरं का? त्याने त्याचा चष्मा व्यवस्थित केला. तर मला कसं कळेल माणसं यासाठी कोणता आहार घेतात? का? तू पुरुष नाही? सर्वजण परत जोरजोरात हसू लागले. सर, माझा क्लास आहे, असं म्हणत तो तिथून निघून गेला. सकाळपासून इमरतीला बरं वाटत नव्हतं. तिचा चेहरा लाल पडला होता. तिला उलट्यांसोबत अशक्तपणाही भरपूर येत होता. तिने लगेच बबलूला सांगितले आणि बबलूने मेडिकलवरून औषधे आणून तिला दिली आणि आराम करायला सांगितला. नंतर तो बेकरीवर निघाला. श्याम बाबू क्लासला शिकवत होता. मग राकेश म्हणाला, सर, संजू काहीतरी सांगतोय. क्लासला डिस्टर्ब करू नका, त्याने त्याला रागवले. आता तो शांत झाला, पण काही मिनिटांनी राकेश पुन्हा म्हणाला, सर, संजू मला त्रास देत आहे. त्याने कठोर स्वरात विचारले, काय त्रास देतोय तू त्याला? सर, हा सांगत आहे की परवा त्याच्या वडिलांनी तुम्हाला Red light area त पाहिलं आहे. हे ऐकून श्यामला धक्काच बसला. हा काय मूर्खपणा आहे? तो किंचाळला. संजू, क्लासनंतर मला भेट. आता सर्व विद्यार्थी आवाज करू लागले, कृपया वर्गात शांतता पाळा. मग वेळ संपली आणि गोंधळ वाढू लागला. श्याम पटकन वर्गातून बाहेर आला आणि सगळे संजूभोवती बसले. श्याम डिपार्टमेंटमध्ये आला. पाणी पिऊन तिथेच बसला. सर, सगळं ठीक आहे ना? कुसुमने विचारले. त्याने होकारार्थी मान हलवली. इतक्यात संजूही आला. त्याला बाहेर नेऊन शिव्या देऊ लागला, लाज वाटत नाही का तुझ्या प्रोफेसरबद्दल असं फालतू बोलायला? सर, पप्पा सांगत होते की त्यांनी तुमच्यासारखा कोणी पाहिला. माझ्यासारखं असणे आणि माझ्यासारखं दिसणे यात काही फरक नाही? मी तुला शेवटची वॉर्निंग देतो. यानंतर मी तुला थेट मुख्याध्यापकांकडे घेऊन जाईन, त्याला रागवत तो म्हणाला. लगेच संजूनेही चेहरा खाली केला. तो निघून जाताच श्यामने सुटकेचा निश्वास सोडला. मी शपथ घेतो, आजपासून मी त्या वाघाकडे कधीच पाहणार नाही, असं मनातल्या मनात बडबड करत तो कॅन्टीनच्या दिशेने निघाला. त्याला कॅन्टीनमध्ये येताना पाहून विद्यार्थ्यांनी आवाज काढला आणि त्याने त्यांना जोरदार फटकारले. मग एक खुर्ची घेऊन तो कोपऱ्याला बसला.
त्याला पाहून कुसुमही त्याच्याजवळ येऊन बसली. आता कॅन्टीन मालकाने तिला चहा दिला. सर, आता काही क्लास आहे की फ्री आहे? या ब्रेकनंतर अजून एक क्लास आहे. तुम्ही मला सांगा, घरी सर्व व्यवस्थित आहे ना? आता मी माझ्या नवऱ्याशी भांडत नाही सर. तिच्या डोळ्यात अश्रू आले. माझ्या नवऱ्याचे बाहेर कोणाशी तरी अफेअर चालू आहे. ही तर वाईट बाब आहे, श्याम म्हणाला. तुम्हाला खात्री आहे का? होय. मी काल त्यांच्या मागे गेले आणि तो एका मुलीसोबत होता. मैत्रीण आहे का कुणास ठाऊक. त्या दोघांकडे बघितल्यावर मला वाटत नव्हते. तिचा गळा कोरडा पडू लागला. त्याने लगेच तिला प्यायला पाणी दिले. तेव्हाच गायत्रीचा फोन आला आणि तिने विकाससोबत जात असल्याचे त्याला सांगितले. By the way Kusum madam, तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचण होती का? म्हणजे तुमच्या भांडणांना कंटाळून त्याने बाहेर अफेअर करण्याची शक्यता आहे. काहीच कामाचा माणूस नाही तो. तो खूप निरुपयोगी, भित्रा आणि स्थूल होता. मी त्याला सक्षम बनवले आहे. मला काहीच समजले नाही. आता त्याची कुसुम मॅडम जे सांगतील ते ऐकण्याची उत्सुकता वाढू लागली. तेव्हा अचानक इलेक्ट्रिक बेल वाजली आणि मग कुसुम आणि श्याम दोघेही त्यांच्या क्लासला गेले. केमिस्टच्या औषधाने इमरतीला आराम मिळाला नाही म्हणून ते बेकरीत बबलूकडे ती गेली आणि म्हणाली, अरे जाड्या, मला चांगल्या डॉक्टरांना दाखव. काय बोलतेस तू नवऱ्याला? त्याने तिला खडसवले. खाऊन खाऊन कसा सांडसारखा झाला आहे आणि मला येथे काहीही पचत नाही. तोही तिला जोरात म्हणाला, हळू बोल. त्याने तिला येणाऱ्या ग्राहकांकडे बोट दाखवले. दहा मिनिटांनी घरी ये, समजलं का? ती निघून जाताच बबलू विचार करू लागला. असं वाटतंय की ताप तिच्या डोक्यापर्यंत पोचला असावा. डॉक्टरांना भेटावंच लागेल. आता शेवटचा क्लास घेऊन श्याम कॉलेजमधून बाहेर आला तेव्हा त्याला गायत्री विकाससोबत त्याच्या गाडीत बसलेली दिसली. आता तो गाडीच्या दिशेने जाऊ लागला तेव्हा त्याची नजर समोरून येणाऱ्या जगदीश मलिकवर पडली. त्याने मला पाहिले तर कदाचित त्याला काही आठवतही नसेल. आता तो पटकन त्याच्या गाडीत बसला आणि तिथून निघू लागला. तेवढ्यात इन्स्पेक्टर आला आणि त्याच्या गाडीसमोर उभा राहिला. प्राध्यापक साहेब, बाहेर या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. हे ऐकल्यावर श्यामचा गळा अगदी कोरडा पडला. गाडीतून बाहेर पडल्यावर इन्स्पेक्टरने त्याची कॉलर पकडली. नालायक माणसा, तू स्वतः Red light area त फिरतो आणि माझ्या मुलाला रागवतो?
त्या पोलीसवाल्याने त्याच्या कानपट्टीत वाजवली. सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. पोलीस कुत्रे पाळतात, गैरसमज पाळत नाही, लक्षात ठेव. या प्रिन्सिपल ऑफिसमध्ये. तो त्याला ओढत ऑफिसकडे जाऊ लागला आणि श्यामने पोलीसवाल्याचे पाय घट्ट धरले. सर प्लीज, माझे आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण तो त्याला सोबत ओढतच होता. सर्व विद्यार्थी त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. आता इन्स्पेक्टर त्याच्या गाडीच्या खिडकीजवळ आला आणि म्हणाला, सर, मला तुमच्याशी काही बोलायचे आहे. तो लगेच शुद्धीवर आला. म्हणजे मी उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहत होतो. मग तो गाडीच्या बाहेर आला. स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या पोलीसवाल्याला विचारू लागला, बोला जगदीशजी, मला काही सांगायचं आहे का तुम्हाला? हा संजू क्लास करतो की कॅन्टीनमध्ये बसून राहतो हो? हे ऐकून त्याने सुटकेचा निश्वास सोडला. तो खोडकर आहे हो, पण बहुतेक वेळा मी त्याला कॅन्टीनमध्येच पाहतो. ठीक आहे, आता त्याला जास्त मस्ती आहे ना? त्याने श्यामशी शेकहँड केला आणि कॉलेजच्या आत तो गेला आणि श्यामही पटकन तिथून निघून गेला. विकास गायत्रीला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाणार होता. तो पार्टीच्या दिवसाबद्दल तिची माफी मागतो. तिनेही तिच्या वतीने आपले मन मोकळे केले. आता ते इकडच्या तिकडच्या गप्पा करत असताना दोघेही एकत्र जेवण करू लागले. श्याम घरी पोचल्यावर आईने त्याला मेहक घरी आल्याचे सांगितले. म्हणजे? तिचे पण घर आहे, ती येऊ शकते. मग मी मेल्यानंतर या घरातून त्यांनाही वाटा देशील का तू? त्याची आई म्हणाली. आई, मी खूप थकलो आहे, माझे डोकं खाऊ नको. ठीक आहे, आधी जेवून घे, मग सांगेन. प्रकरण न वाढवता त्यानेही आधी खाण्याचे योग्य मानले. बबलूने इमरतीला डॉक्टरांकडे नेले. त्यांनी तिला औषध देऊन आराम करण्याचा सल्ला दिला. इमरतीची अवस्था पाहून बबलूने विचारले, तुझ्या आईला गावातून बोलवून घेऊ? नाही, तिचं काही काम नाही. तो घरात शिरताच म्हणाला, एक मोलकरीण घेऊन ये, आपण राजूकडून जेवण बनवून घेऊ. राजूच का? अरे तो समोसे दुकानात तळतो ना, मग जेवणही बनवेल. चल चल, मला काहीतरी मी करतो. इमरती डोळे मिटून पलंगावर पडली आणि डोके खाजवत तो बेकरीकडे गेला. आता दमयंतीला दिसले की श्यामचे जेवण संपले आहे, म्हणून ती त्याला सांगू लागली, मेहकच्या ओळखीची एक मुलगी आहे, ती शाळेत शिक्षिका आहे. तू एकदा तिला पहा, मग पुढच्या गोष्टी आपण त्यांना विचारून करून घेऊ. मला अन्न तर पचवू दिलं असतं. तो ताट किचनमध्ये ठेवत म्हणाला. तू मला सांग, कोणत्या वेळी करायच्या या गोष्टी? आपण नंतर बोलू. नक्की नाही. मी स्वतः मुलगी शोधून घेईन माझ्यासाठी. अरे एका ठराविक वयानंतर मुली मिळत नाहीत.
आता तो त्याच्या आईकडे रागाने बघत म्हणाला, काहींना एकविसाव्या वर्षीही लग्न करून आनंद होत नाही, तर काहींना चाळीशीतही आनंद मिळतो. हे सर्व भाग्य आहे. आई, देवाला जे काही द्यायचे आहे ते त्याला द्यावेच द्यावंच लागेल. आता तो त्याच्या खोलीत जाऊ लागला. मोठा मास्तर वाया चालला हा, ती चेहरा करून म्हणाली. संध्याकाळी नित्या ट्युशनसाठी त्याच्या घरी आली तेव्हा अम्मा तिची टाईट जीन्स पाहून म्हणाली, तुझ्या पाव पायांमध्ये हवेला पण प्रवेश करू देतीस की नाही? काकू, फॅशन आहे ही. हे ऐकून तिने चेहरा वाकडा केला. आता श्याम तिला त्याच्या खोलीत इतिहास शिकवू लागला. काही वेळ लक्षपूर्वक वाचून तिने विचारले, सर, आपल्याला गाईडची काय गरज आहे? आता आग्र्याला गेल्यावरच कळेल की ताजमहल कोणी बांधला आणि का बांधला. गाईड तुम्हाला आत घेऊन जाईल आणि सर्व काही दाखवेल, तरच तुम्हाला त्या ठिकाणी भेट देण्याचा आनंद मिळेल. सर, तुम्हाला गाईडची कधीच गरज भासणार नाही. आता श्यामचं मन भरकटायला लागलं. नाही, मलाही गाईडची गरज आहे, पण का? काहीतरी आहे जे मला वाटतं की माझ्या आकोप्यात नाही. सर, कृपया मला मदत करा. एखाद्या भिकाऱ्याला हवी असलेली भिक्षा मिळाल्यासारखे त्याने नित्याकडे पाहिले. मित्र हो, येणारे भाग खूप सुंदर आहेत, खूप गमतीशीर आहे, म्हणून कथेला पूर्ण सपोर्ट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.